टेलिग्रामद्वारे प्रीपेड टास्क अकरा लाख त्रेचाळीस हजार रुपयात भोवले. लाखोंची कमाई करण्याचे आमिष दाखवत नाशिक शहरातील तिघांना गंडविले. सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी शिवम दयानंद सूर्यवंशी, राहणार कृष्णाईनगर, या युवकाने फरियाद दाखल केली आहे. ही घटना गेल्या वर्षीच्या ऑगस्टपासून सुरू झाली आहे. इंटरनेटवर अर्धवेळ पार्ट टाईम कामाचा शोध घेत असताना टेलिग्रामवरून व मोबाईलच्या व्हॉट्सअप क्रमांकावरून संपर्क साधलाय. प्रीपेड टास्क पूर्ण करताना लाखो रुपयांची कमाई होईल असे आमिष शिवमला दाखविण्यात आले. यानंतर शिवमने विविध बँक खात्यात रोख रक्कम भरली आणि पैसे पाठवत गेला. अशाच प्रकारे अंकिता रॉय आणि मिथुन दाते या दोघांची फसवणूक झाल्याचे समोर आले. संशयितांनी दाखविलेल्या आमिषला बळी ठरलेल्या या तिघांची एकूण अकरा लाख त्रेचाळीस हजार रुपयांची फसवणूक झाली आहे.